नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस मे आणि आपल्या प्रवासाचा आहे एकोणीसावा दिवस. काल रात्री या पेट्रोल पंपावर आपला मुक्काम होता आणि आता आपण निघालो आहे रामेश्वरमकडे. Rameshwaram इथून आहे फक्त पंचवीस किलोमीटर आणि वाटेमध्ये आपल्याला लागलेला आहे Pamban bridge. आजचा दिवस हा आपला खूपच एक्सायटिंग आणि उत्साहपूर्ण असणार आहे आणि अत्यंत अविस्मरणीय असा आजचा दिवस ठरणार आहे. तर निघूया रामेश्वरमकडं ऑन Pamban bridge. घरून निघालो तेव्हा या टूरबद्दल आमच्याच मनात हजार शंका होत्या. असं वाटलं पूर्ण होईल की नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन परत जावं लागेल का, सर्वजण येतील की नाही, त्यातल्या कुणाला काही मेडिकल प्रॉब्लेम किंवा सायकलला काही प्रॉब्लेम झाला तर परत जावं लागेल का. परंतु असं काही झालं नाही. आणि रामेश्वरमच्या टप्प्यावर जो एक सर्वात महत्त्वाचा टप्पा होता की मध्यभूमीपासून निघून समुद्राचं, भारतीय भूमीचं शेवटचं टोक बघायचं, तर ते आज पूर्ण होणार आहे. खूपच उत्सुकता आहे आणि जसं काही नव्हतं ह्या प्रवासाकडं आम्ही पोहोचतोय. तर खूप अनुभवाने भरलेला हा प्रवास होता. सगळे अनुभव व्हिडिओमध्ये, मोबाईलमध्ये आणि डायऱ्यांमध्ये कैद आहेत. घरी गेल्यानंतर जसा जसा वेळ मिळेल तसे तसे आपण व्हिडिओ टाकू. पण आजचा व्हिडिओ मात्र लाईव्ह आणि ताबडतोब टाकायचा विचार आहे. सकाळपासूनच आपण तयारीला लागलो आहे. तर असा अशी संधी जर परत आयुष्यात आली तर घाबरू नका, एकदा हिंमत करून बघा, क्योंकि डर के आगे जीत है. सकाळी सकाळीच तिथं चहाला थांबलो आम्ही आणि इथं छानसा नाश्ता पण केलेला आहे आणि आता निघालो आहे पुढं पंबन ब्रिजकडं. सकाळचे फक्त साडेसात वाजले होते आणि आपण पोहोचलोय मंडपम या गावी आणि इथंच आपल्याला समुद्राचं पहिलं दर्शन या ठिकाणी होतंय. समुद्रावरून वाहत येणारी जोराची हवा, थंडगार हवा आपलं मन आणि शरीर अत्यंत सुखावून जाते आणि हे समुद्राचं आपलं या टूरमधलं पहिलं दर्शन. असं म्हणावं असं वाटतं की याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास. घरून जो निघालो होतो ते आम्ही याच समुद्र दर्शनासाठी आणि याच प्रवासाचा आनंद घेण्यासाठी निघालेलो होतो. आणि फायनली आम्ही रामेश्वरमच्या आधीच्या मंडपम या गावीच्या बीचवर आहोत. मंडपम इथल्या समुद्र किनाऱ्यावर या लाटांसोबत सकाळी सकाळी थोडी मस्ती केली. असं म्हणतात की आपलं नाव जर आपण ला याच्यावर लिहिलं तर ते लाटांनी सहज पुसलं जातं. आपलं आयुष्यसुद्धा या वाळूवर लिहिलेल्या नावासारखंच असतं. एखादी लाट येते आणि आपलं सगळं अस्तित्व, सर्वस्व पुसून मिटवून टाकते आणि या जगातून आपल्या शेवटच्या पाऊलखुणासुद्धा अस्तंगत होतात. त्याचाच अनुभव थोडा आम्ही या रेतीवर नाव लिहून मजा घेऊन केला.
खरंच फार क्षणभंगूर असतं आपलं आयुष्य, त्यामुळे येतात ते क्षण आनंदाने जगायचे असतात. असेच आनंदाचे क्षण उपभोगण्यासाठी आम्ही ही यात्रा करतोय. मंडपमचा सुंदर समुद्रकिनारा पार करून आपण निघालोय पुढं रामेश्वरमकडं. आणि रामेश्वरमकडं जाताना आपल्याला लागतोय तो म्हणजे Pamban bridge. या ब्रिजचं वैशिष्ट्य असं की रा मंडपम हे आपल्या भारताच्या मुख्य भूमीचं शेवटचं टोक आणि इथून समुद्राने मधल्या भागामध्ये पाणी साचलेलं असतं आणि याच्या पलीकडे आहे ते आहे पंबन Iseland. पंबन हे एक स्वतंत्र बेट आहे आणि या बेटाला जोडण्याचं काम या पंबन ब्रिजने केलेलं आहे. रेल्वेचा हा ब्रिज एकोणीसशे चौदा साली साधारणतः बांधला गेला होता, परंतु नंतर एका सुनामीने एकोणीसशे चौसष्ट साली आलेल्या सुनामीने बरंचसं या पुलाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर मात्र राजीव गांधींनी हा एकोणीसशे ब्याण्णवला साधारणतः Indira gandhi Bridge नावाचा हा वाहनांचा सडकचा ब्रिज बांधला. यातून वाहनं जाऊ शकतात. आधी रेल्वे ब्रिज होता, आता तो रेल्वे ब्रिजच्या बाजूलाच एक सडकसुद्धा सडकचा ब्रिजसुद्धा आहे. आणि या ब्रिजने आज Rameshwaram जे बेट आहे म्हणजे पंबन जे आईसलँड आहे, पंबन नावाचं जे बेट आहे ज्याला Rameshwaram बेटसुद्धा म्हटलं जातं, हे बेट भारताच्या मुख्य भूमीशी जोडलं जातं. तर हा सुंदरसा ब्रिज आपण या ठिकाणून बघू शकता. रेल्वे ब्रिजचं वैशिष्ट्य असं होतं की तो ब्रिज फोल्ड होऊन त्याच्या खालून जहाजंसुद्धा पास केली जाऊ शकत होती. अशा या सुंदर ब्रिजचं दर्शन आपण या ठिकाणी घेतोय. बघायला अत्यंत छानसा नजारा असतो. एका बाजूला हिंदी महासागर आणि एका बाजूला अरबी समुद्र. अरबी समुद्राचं थोडंसं गढूळ पाणी आणि हिंदी महासागरा सॉरी बंगालच्या उपसागराचं स्वच्छ पाणी मिळताना आपल्याला या ठिकाणी दिसते. ते आपण स्वच्छ दोन पाण्याचे वेगवेगळे रंग या ठिकाणी पाहू शकता. अत्यंत सुंदर नजारा हा असतोय. दोन पॉईंट चौतीस किलोमीटर लांबीच्या या ब्रिजमधून प्रवास करणं हा खरोखर अत्यंत आनंददायक अनुभव असतो. या ठिकाणी बरेचसे पर्यटक थांबून फोटोसुद्धा घेतात आणि हा ब्रिजसुद्धा पाहणं हे सुद्धा एक अत्यंत आनंददायक असा अनुभव असतो. त्यानंतर आपण पुढे येतोय आणि पुढे आल्यानंतर आपल्याला लागतंय doctor A P J Abdul Kalam national memorial museum. Doctor Abdul कलामांचे अत्यंत सुंदर असं स्मारक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. हा हे स्मारक बघणंसुद्धा एक अत्यंत चांगला अनुभव असतो. रामेश्वरमला आलात तर हे स्मारक बघायला अजिबात म्हणजे अजिबात चुकवू नका, कारण अब्दुल कलामांच्या स्मृती इथं जतन करून ठेवलेल्या आहेत. खूप सारा अत्यंत सत्वशील असा अनुभव या ठिकाणी आपल्याला येतोय. बरेचसे पर्यटक या स्थानाला भेट दिल्याशिवाय पुढं जातच नाही आहेत. तर मित्रांनो, doctor A P J Abdul Kalam यांचं नॅशनल मेमोरियल बघून आपण नुकतेच बाहेर आलेलो आहोत. त्यांचं जीवनचरित्र अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि जेव्हा त्यांना सतरा जुलै दोन हजार पंधराला जेव्हा शिलाँग युनिव्हर्सिटीच्या I I एममध्ये ते भाषण देण्यासाठी गेले होते, त्यावेळेस त्यांना आलेला अटॅक आणि तो प्रसंग एका ठिकाणी खूप छानसा कोरलेला आपल्याला दिसून येतो. सोबतच त्यावेळेस त्यांच्यासोबत जी बॅग होती त्या बॅगमध्ये काय काय वस्तू होत्या त्या सगळ्या वस्तू इथं प्रदर्शनासाठी मांडलेल्या आहेत. ते बघताना खरंच ऊर भरून येतो. त्यामध्ये एक पुस्तकसुद्धा असलेलं आपल्याला दिसतं. पुस्तकाचं नाव आहे नोबल पर्पज आणि या पुस्तकाचे लेखक आहेत विलियम डेमन. विलियम डेमन यांचं लिखित the Nobel purpose हे पुस्तक त्या ठिकाणी आपल्याला दिसलं. The joy of living a meaningful life, the joy of living a meaningful life हे पुस्तक येत्या काळात आपल्याला नक्की वाचावं लागेल. अत्यंत साधं, माणसानं किती साधं असावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर अब्दुल कलाम. अनेक वेळा आपले डोळे भरून येतात त्यांच्या जीवनातले प्रसंग पाहताना आपल्याला खूप अभिमान वाटतो. पोखरणची अणुचाचणी असो किंवा त्रिशूल, अग्नी, नाग, ब्रह्मोस यासारखे मिसाईल्स असो किंवा G S L V, P S L V हे सॅटेलाईट लॉन्च व्हेकल असो, या सगळा इतिहास आपण अग्निपंख म्हणून वाचलाच असतो. आणि त्या अब्दुल कलाम साहेब साक्षात हे सगळं घेऊन आपल्यासमोर उभे असतात. हा प्र अनुभव खरंच शब्दात सांगण्यापलीकडचा आहे. वीणा वाजत वादन करत असताना जी त्यांची जी एका ठिकाणी जो स्टॅच्यू आहे तोही आपलं मन वेधून घेतो. बायबल, कुराण आणि गीता या तिन्ही धर्मांचं त्यांचं भरपूर वाचन होतं. नेहमी हा माणूस वाचनरत राहिला म्हणून पंधरा ऑक्टोबर हा दिवस इंटरनॅशनल स्टुडंट डे म्हणून साजरा केला जातो. जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर. भारतात आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून सुद्धा हा दिवस साजरा करतो. परंतु अख्ख्या जगाने एका महान शिक्षकाला दिलेली ती खूप मोठी अशी श्रद्धांजली आहे, खूप मोठं असं अभिवादन आहे, खूप मोठा असा मान सन्मान आहे की पंधरा ऑक्टोबर हा दिवस इंटरनॅशनल स्टुडंट डे म्हणून युनोने, युनायटेड नेशन्सनी डिक्लेअर केलेला आहे. अशा महान शिक्षकाला आपले मनापासून अभिवादन. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं मेमोरियल बघून आम्ही पुढं निघालो. आता सर्वात महत्त्वाचे पहिलं काम तुमच्यासमोर होतं तो म्हणजे रात्री स्टे कुठं करायचा त्याची व्यवस्था करणे. दोन तीन धर्मशाळा बघितल्या, दोन तीन मठसुद्धा बघितले, पण त्या मठातल्या लोकांचं वागणं आणि त्यांचा रिस्पॉन्स हा खूपच विचित्र होता. सहा हजारपासून ते अडीच हजारपासून ते सहा हजारपर्यंत आम्हाला तिथे रेट सांगण्यात आले. त्यामुळं फिरत फिरत शेवटी आम्ही आलो गुरुग्रंथ साहेबांच्या चरणी आणि इथंसुद्धा खूप चांगला अनुभव आला. म्हैसूर, संभाजीनगर याप्रमाणेच इथंसुद्धा Rameshwaram ला सुद्धा गुरुद्वारामध्ये त्यांनी उत्साहाने स्वागत केलं आणि अत्यंत नाममात्र दरात यांनी राहण्याची व्यवस्था करतो म्हणून सांगितले. आतले रूम फ्रेश करायला ते गेलेत आणि इथं गुरुद्वारामध्ये सुद्धा आपली आजची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होते.
तर हा होता Rameshwaram पर्यंत पोहोचण्याचा आपला अनुभव.
वाहेगुरु जी फतेह.
व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण Rameshwaram चा व्हिडिओ दोन तीन पार्टमध्ये करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.